Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दौंड तालुक्यामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या उत्सवासाठी गणेशाच्या मूर्ती आणि गौऱ्या किमतीमध्ये वाढ झालेली दिसतीये. केडगाव दौंड पाटस या ठिकाणी श्री गणेशाच्या मूर्तीची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्त खरेदी करताना दिसत आहेत. पाटस या परिसरात श्री गणेशाच्या मूर्तींची बनवण्याची संख्या जास्त असल्यानं या ठिकाणी लाखोंची उलाढाल बाजारपेठमध्ये दिवसाला होत आहे. अनेक छान छान मूर्ती पाटस बाजारपेठेमध्ये उपलब्ध झाल्यामुळे माजी आमदार रमेश थोरात आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मूर्ती खरेदी करण्याचा आनंद घेतला. पाटस हे गाव 30,000 लोकसंख्येचं गाव असून भविष्यामध्ये मोठी व्यापारपेठ होणार आहे, असं माजी आमदार रमेश थोरात यांनी दैनिक संध्याला मनोगत व्यक्त केलं आहे.
शिवाजी ईश्वरे.
आता जी मूर्ती आणली का बाजारामध्ये, किती हजारापर्यंत मूर्ती आहेत तुमच्याकडे?
ते साधारणतः 250 पासून तर 10,000 11,000पर्यंत.
11,000पर्यंत.
हो.
किती मूर्त्या काढवल्या तुम्ही यावर्षी?
तरी यावर्षी तरी साधारणतः आम्ही 2,500 मूर्त्या बनवल्या.
2,500.
हो.
मग आता हे 2,500 म्हणजे किती लाखापर्यंत तुमचं हे डेव्हलपमेंट असं
तर आमचं 8, 9, 6, 7, 8 लाखापर्यंत बजेट असतं.
बजेट आहे का तुमचं स्वतःचं फक्त?
हो हो हो.
आता 10-15 स्टॉल लागल्यात म्हणजे तुमचे इथं एवढ्या एवढ्या सगळ्यांचे.
हां हां
मग तुमचे 10-15 म्हणजे 8-9 लाखापर्यंत तुम्ही म्हणताय, पण 10-15 स्टॉलपर्यंत म्हणजे तुम्ही 25 लाखाच्या पुढे
हां. हो, आमचा बाहेर होलसेल माल लय जात असतो बाहेर.
होलसेल का
हो, बाहेर होलसेलला नाही तर आमची 4 दुकाने आहेत आता सध्या मार्केटला.
असं आहे का?
नाव तेजश्री नामदेव पाटसकर. मी इयत्ता 9वी शिकत आहे. गाव पाटस, शाळेचं नाव नागेश्वर विद्यालय पाटस. आज मी येथे गणपती विक्रीसाठी बसलेले आहे. साधारणतः माझ्याकडे 250पासून ते 4000पर्यंत मूर्त्या आहेत. मंडळाच्या देखील मूर्त्या आहेत.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.